नमस्कार दादा.
नमस्कार.
आज आपण बघितला चंदर आणि रायबान पालाला आणि गुलालाचा दादा मानकरी झाला, काय बोलता?
बऱ्याच दिवसापासून आमची पण इच्छा होती का चंद्रसोबत पळायची आणि आम्हाला काल दिनेश दुधकर भाऊंचा फोन आला का तुमचा बैल आमच्या बैलात पलवाल का? आम्ही त्यांना सांगितलं, बोललो ठीक आहे, पलवतो आम्ही बैल, काही हरकत नाही. तिथं आमची घरची गाडी ठरलेली का आम्ही घरचीच गाडी पलवतो एवढ्या वर्षासाठी. म्हणजे बैल घेतल्यापासून आम्ही घरचीच गाडी पलवतो.
नाही दादा, आपल्या दावणीला अजून किती नंदी आहेत?
आमच्या त्यांना पाच नंदी आहेत.
पाच आहेत ना?
पाच नंदी आहेत.
नाही, आपली घरची गाडी पाहिला प्रत्येक अड्ड्यात?
घरची गाडी पळवतो, प्रत्येक अड्ड्यात घरची गाडी पळवतो.
त्यांची नावं सांगा ना.
हा रायबा आहे, एक नखरे आहे, एक हरणे आहे, एक शंकर घेतला आत्ता नवीन नवीन खरेदी केली आणि एक महबूब आहे.
नाही दादा, आपण बघतो दिनेश दादांचा जो स्वभाव आहे ना, अतिशय प्रेमळ आहे आणि कधी शर्यत जिंकली ना कधी जल्लोष पण नसतो आणि सर्वांशी असे मैत्रीपूर्ण संबंध असतात. त्यांच्याबद्दल काय बोलता दादा?
दिनेश दुधकर बोलायचे झाले तर एकदम मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस आहे आणि दिलदार मनाचा राजा माणूस बोलले तरी आपण वावगं ठरणार नाही, कारण त्यांचा बोलण्याचं जी टोन आहे तो एकदम भावासारखा असतो.
आणि दादा, त्यांचा असं आहे काय का एकाला शब्द दिला ना एकदा का तुम्हाला बैल देऊ, एक अड्ड्यात नाही पण दुसऱ्या अड्ड्यात ते 100% बैल देतात.
नक्की नक्कीच, त्यांच्या शब्दाला कधीच हार राहत नाही. ते एकदा बोलल्यानंतर ते जे शब्द त्या तोंडातून निघतो त्याला ते कधी सामोरे जातात.
नाही दादा, बैलगाडा क्षेत्र असं आहे ना आपला का शब्दाला जागा राहणं खूप महत्वाचं आहे दादा.
नक्कीच नक्कीच, कारण आता लोकांचे पण नंदी पळतात. कोणाकडे नंदी मागितलं तर आपण सर्वजण बघतो कधी पण ते आपल्याला नाही कोण बोलत नाही, हो बोलतात पण देत नाही मात्र.
हा.
हे 100% खरी गोष्ट आहे. पण सगळ्यांचे नंदी पळतात आपण बघतो, पण ते बघतात का बैल कुठल्या बैलात पळतो, चांगल्या बैलात पळतो का, तरच आपल्याला ते बैल देतात, नाही तर देत नाही तोपर्यंत.
तर नक्कीच दादा, तुम्ही आजच्या गुलाबाबद्दल काय सांगाल? आज कसा पळाला आपला नंदी?
ती गाडी आमची पहिल्यांदा झाली होती. आम्ही घरच्या गाडीने त्यांचा जो चिमटा बैल जो आहे उंबाड्डेवाल्यांचा, त्या बैलाला आम्ही हरवलेला होता. त्यांनी आमचा बघून ना परत आमचं नाव फिरवून त्यांना बदला घ्यायचा होता. त्यांनी बैल बदलून आम्ही शर्यत केली, पण आज आम्ही चंद्रला पैरा दिल्यामुळे आमची घरची गाडी नाही पळवली. पण आमची जी चंद्रची गाडी जमली होती आम्ही तीच गाडी पळवली.
नाही दादा, चंदरबद्दल काय बोलता? ते भरपूर चर्चेमध्ये बैल आहे आता सध्या.
सध्याच्या मार्केटमध्ये बोला तर ट्रेंडिंगमध्ये चंदरच आहे आणि आपल्या मुंबई भागामध्ये बोलला तर एक शिंगी बोलला तर चंदरच टॉपमध्ये बोलतो सध्या.
आणि दादा, येथे कालात आपल्याला चंदर सोबत दिसेल का परत एकदा?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि दादा, आपला नंदी अजून कुठल्या मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये आपल्या बघायला भेटतो?
भेटीला चालू आहे आमची मथुरसोबत चर्चा, देणार आहेत ते आम्हाला, आता बघू कधी देत आहेत ते.
नाही दादा, त्यांचा पण स्वभाव तसाच आहे. काही एकदा शब्द दिला ना का शुभम दादा त्यांना एक अड्ड्यात नाही तर दुसऱ्या अड्ड्यात ते 100% बैल देतात.
नाही, त्यांनी शब्द दिला आहे आपल्याला, ते आता पाहूया आता कधी योग येतो.
नाही, दादांबद्दल काय बोला, राहुल दादांबद्दल?
राहुल दादाबद्दल बोलले तर राहुल दादा खतरनाक माणूस आहे, एकदम मनमिलाव माणूस आहे. एकदम त्यांची चर्चा झाली का ते पण माघारी येत नाही, ते पण दिनेश दुधकर सारखेच आहेत. ते एकदा शब्द दिल्यानंतर मागे नाही सरत.
नक्की दादा, धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.